Kolhapur च्या युवा पिढीला रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीनं ITIमध्ये व्यवसाय प्रशिक्षण अभ्यासक्रम सुरू करावेत, तसंच महिलांसाठी स्वतंत्र आयटीआय सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी सूचना आमदार अमल mahadik यांनी केली. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला भेट देऊन आमदार mahadik यांनी कोणत्या गोष्टीची गरज आहे हे जाणून घेतलं.
आमदार अमल mahadik यांनी आज कळंबा इथल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. ITIमधील अल्पमुदतीचे अभ्यासक्रम आणि नव्यानं सुरू होणारे पूर्ण वेळ व्यावसायिक अभ्यासक्रम यासाठी आवश्यक यंत्रसामुग्री, मनुष्यबळ आणि इतर गरजांचा त्यांनी आढावा घेतला. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रांचे प्राचार्य, व्यवसाय शिक्षण आणि प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक PG Dhekane उपस्थित होते. राजर्षी शाहू छत्रपतींच्या नावानं असलेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला ऊर्जितावस्था आणण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन आमदार अमल mahadik यांनी दिलं. तसंच महिलांसाठी स्वतंत्र आयटीआय सुरू करण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं. ITIमधून प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांना रोजगार मिळण्यासाठी कारखानदारांची बैठक घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. ITIमध्ये अद्ययावत यंत्रशाळा आणि कुशल मनुष्यबळ उपलब्ध व्हावं, रिक्त पदं भरली जावीत यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन आमदार mahadik यांनी दिलं. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी युवराज पाटील, प्राचार्य MS Awate यांच्यासह प्राध्यापक उपस्थित होते.